मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत असे उपोषण सुरू आहे आणि याच दरम्यान महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून अनेक मराठा बांधव हे मुंबई येथे दाखल होत आहेत त्यांच्या खाण्यापिण्याची गैरसोय लक्षात घेऊन आमदार कैलास घाडगे पाटील यांनी या ठिकाणी एक अन्नछत्र सुरू केले आहे ते अन्नछत्र सुरू झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना नेमके ते काय म्हणाले पहा दिवसा दोन दिवसापासून हे तिसरा दिवस आज उपोषणा समोर हजार पडल्यांचा चालू आहे आणि आपण बघितलं असेल की पहिल्या दोन दिवसात की इथल्या प्रशासनानं इथल्या आंदोलकाची गैरसोय व्हावी जाणीवपूर्वक या आंदोलकांना खारघरच्या पुढे नाही येऊ देणे वाशीच्या पुढे येऊ देणे प्लस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवणे त्यांना पाणी मिळू नये ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केले की मुंबईत आलेल्या प्रत्येक मराठा समाजाच्या आंदोलनाची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे त्याचाच भाग या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आदो मैदान लागूनच आहे त्यामुळे इथं आपण आता बघतोय की दुपारपासून सकाळीही वाटप झालं आताही आपण अन्न तयार तयार करतोय आणि आमची एकच हे आहे की इथं आलेला मराठा एकही उपच राहिला नाही पाहिजे ही जबाबदारी आमची आहे सोय आम्ही कुठेही लांब न करता आंदोलनाच्या ठिकाणीच आम्ही त्यांच्या जेवणाची सोय करतो बरं काय तुम्हाला काय वाटतंय आंदोलनाविषयी आपल्याला काय वाटतं सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला होता पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्या त्यासाठी न्याय मागण्यासाठी समाज मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून अन्नपाणी त्यांनी त्याग आहे त्यामुळे याची तब्येत वरच्यावर खालावलं जाते सरकारकडनं कुठली अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा मंत्री गटाचे सदस्य कुठेही या ठिकाणी सरकारनं आमची एवढीच विनंती आहे की हे आंदोलन तत्काळ यावर तोडगा काढावा आणि तुम्ही दिली होती आश्वासनाची पूर्तता करायची आपण काय काय सोय केली आहे आपल्या अर्थक्षत्रात त्या ठिकाणी मला तुम्हाला एवढं सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्याचा असेल किंवा जिल्ह्या बाहेरला कुठलाही मराठा आंदोलन पशी राहणार नाही त्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी करणार कल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा